आपण आपल्या पिकांना nitrogen, phosporous आणि पोटॅशयुक्त खतं देत असतो, सोबतच आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स पण देत असतो. पण जनरली जर बघितलं कधी तर आपल्या पिकामध्ये nitrogen, phosporous आणि पोटॅशयुक्त या तीनही अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणं जास्त प्रमाणात दिसून येतात. तर नमस्कार, मी भागवत भुते तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकन प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये nitrogen, phosporous आणि पोटॅश या तीनही अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं कशी ओळखावी याविषयी संपूर्ण आणि सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, nitrogen, phosporous आणि पोटॅश ही जी काही तीन अन्नद्रव्ये आहेत तर ही मुख्य अन्नद्रव्ये आहेत आणि पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये यांची भरपूर प्रमाणात आवश्यकता असते आणि पिकं त्यांना जमिनीतून उचलत असतात. पण या अन्नद्रव्याची उपलब्धता जर आपल्या जमिनीमध्ये कमी असली तर पिकांमध्ये या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं दिसून येतात. आणि जर या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणांची ओळख जर आपल्याला असली तर त्यानुसार आपण पिकाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. आणि आपण जर पिकाला चांगला अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर त्यातून पिकांचा विकास चांगला होतो आणि निश्चित आपल्याला याचा उत्पादन वाढीमध्ये फायदा होतो. चला तर आपण या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणांची ओळख कशी करायची हे आपण समजून घेऊ. हे समजून घेत असताना आपण तर काही ऑन फील्ड जाऊ शकत नाही, पण आपण हे समजून घेण्यासाठी आपण काही फोटोग्राफचा वापर करू, त्या माध्यमातून आपण समजून घेऊ. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात पहिलं जे अन्नद्रव्य आहे ते आहे nitrogen. आता हे जे काय nitrogen अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याला एन या सिम्बॉलने दर्शवतात. हे जे काय अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं पिकांच्या खालच्या पानावरती दिसतात. खालची जी काय पानं असतात शेतकरी बंधूंनो तर ती प्रथमतः पिवळे पडायला सुरुवात होतात. आता ती पिवळे पडत असताना काय होतं की जे काय पानाचं टोक असतं त्या पानाच्या टोकाकडून ती पिवळी पडतात. पिवळी पडायला सुरुवात झाल्याच्या नंतर म्हणजे हळूहळू पान पूर्णपणे पिवळं पडतं. सोबतच ज्या काय पानांच्या वेन्स असतात म्हणजे नसा असतात त्या सुद्धा पिवळ्या पडतात. असं करून पूर्णपणे पान पिवळं पडल्याच्या नंतर म्हणजे हळूहळू पान सुकतं आणि पान वाळून जातं. ही जर लक्षणं आपल्या पिकाच्या खालच्या पानामध्ये जर आपल्याला दिसत असेल तर निश्चित आपण समजून जायचं की आपल्या पिकामध्ये नात्र म्हणजेच nitrogen या अन्नद्रव्याची कमतरता झालेली आहे. आणि ही जी काय आपल्याला लक्षणं चांगल्या प्रकारे दिसून येतात तर ती लक्षणं आपल्याला मका असेल, धान असेल, गहू असेल, ही जी काही एकदलवर्गीय पिकं आहे तर यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे दिसून येतात.
आता दुसरं अन्नद्रव्य आहे phosporous. तर या phosporous अन्नद्रव्याच्या कमतरतेच्या लक्षणांची ओळख कशी करायची, तर शेतकरी बंधूंनो अगदी सोपं आहे. या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं जी काय दिसून येतात ना, तर ती सुद्धा पिकाच्या खालच्याच पानांवरती दिसून येतात आणि या लक्षणांची ओळख करणं अगदी सोपं आहे. तर कसं काय होतं शेतकरी बंधूंनो, जे काय आपलं पिकाचं पान असतं तर ते पिकाचं पान पर्पल कलरचं म्हणजे जांभळ्या कलरचं होतं. थोडक्यात जर तुम्हाला सोप्या भाषेत जर सांगायचं जर झालं कधी तर जो काय आपला वांगा असतो ना, तर त्या वांग्याच्या कलरसारखा कलर आपल्या पिकाच्या पानाचा होतो आणि नंतर मध्ये तो थोडाफार पर्पल लालसर होतो आणि लालसर फिकट बनतो. तर ही जी काय लक्षणं जर आपल्या पिकाच्या पानामध्ये जर दिसत असेल तर निश्चित आपण समजून जायचं की आपल्या पिकामध्ये phosporous या अन्नद्रव्याची कमतरता झालेली आहे. आता या अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणं जी काय आपल्याला चांगल्या प्रकारे जर ओळखल्या जात असेल तर आपली जी काय मका आहे तर मका या पिकामध्ये दिसून येते. त्यानंतर मध्ये जो काय आपला कॉटन म्हणजेच कपाशी असते तर या कपाशीमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे या अन्नद्रव्याची लक्षणं बघायला मिळतात. आणि तिसरं अन्नद्रव्य आहे potassium. तर या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणांची ओळख कशी करायची, तर या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणांची ओळख करणं सुद्धा अगदी सोपं आहे. शेतकरी बंधूंनो, potassium जे काय अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याला के या सिम्बॉलने दर्शवतात आणि हे जे काय अन्नद्रव्याचे कमतरतेची लक्षणं आहेत तर ही सुद्धा आपल्याला पिकाच्या खालच्याच पानांवरती दिसून येतात. आता यांची ओळख कशी करायची, तर शेतकरी बंधूंनो या लक्षणांमध्ये काय होतं की जे काही पिकाचं पान असतं तर पिकाचं पान पानाच्या ज्या काय कडा असतात तर त्या एकदम वाळतात आणि भुरकट होतात. अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं जर झालं कधी तर माचीच्या काडीने जाळल्यासारखं असं वाटतं की पानाला कोणीतरी माचीच्या काडीने साईडने जाळलं आहे. अशी जर लक्षणं आपल्याला पिकाच्या पानामध्ये जर दिसत असेल तर निश्चित आपण समजून जायचं की ही potassium ची कमतरता आपल्या पिकामध्ये झालेली आहे. अजूनही जर तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा शॉर्ट बट स्वीटमध्ये समजून सांगतो. शेतकरी बंधूंनो, ही जे काही तीनही अन्नद्रव्य आहेत आपली nitrogen, phosporous आणि पोटॅश, तर या तीनही अन्नद्रव्याच्या कमतरतेच्या लक्षणांमध्ये आपल्याला एक कॉमन फॅक्टर दिसून येतो, तो म्हणजे ही जी काय अन्नद्रव्याची लक्षणं आपल्याला दिसून येतात तर ही लक्षणं आपल्याला पिकाच्या फक्त खालच्याच पानांवरती दिसून येतात. हा झाला यातील कॉमन फॅक्टर. तर nitrogen या अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये काय होतं की जो काय पिकाचं पान असतं तर ते पिकाचं पान टोकाकडून पिवळं पडायला सुरुवात होतं, हळूहळू पूर्णपणे पान पिवळं पडतं, नंतर सुकून वाळतं. त्यानंतर म्हणजे पिकाचे जे काय पानं असतात तर पानांच्या ज्या काय नसा असतात तर त्या नसा सुद्धा पिवळ्या पडतात. हे झालं nitrogen चं क्लिअर. त्यानंतर म्हणजे दुसरं अन्नद्रव्य आहे phosporous. phosporous या अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये काय होतं की जो काय पिकाचं पान असतं तर ते पिकाचं पान पर्पल जांभळ्या कलरचं होतं, अगदी वांग्याच्या कलरसारखं आपल्याला ते पान दिसतं. त्यानंतर मध्ये तो थोडंफार नंतर मध्ये पुढे पर्पल लालसर होतं. अशा पद्धतीनं आपल्याला फॉस्फरसची डिफिशियन्सी आपल्याला लक्षात येते. त्यानंतर म्हणजे तिसरं अन्नद्रव्य आहे potassium. तर या potassium अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये काय होतं की जे काय पिकाचं पान असतं तर ते पिकाचं पान अगदी पानाचे जे काय कडा असतात तर त्या वाळतात, सुकतात. त्यानंतर मध्ये अगदी सोप्या भाषेत जर अजून सांगायचं झालं तर जणू काय आपल्याला असं वाटतं की माचीसच्या काडीने साईडला या पानाला कोणीतरी जाळलेलं आहे. I hope ही सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आतापर्यंत आपण बघितली अन्नद्रव्य कमतरतेची लक्षणांची ओळख कशी करायची, पण निश्चित तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल की या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं आपल्या पिकामध्ये जर आपल्याला दिसू द्यायची नसेल तर काय करावं. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण पिकांची पेरणी करतो, पिकांची पेरणी करत असताना आपल्या पिकांचा जो काय रिकमेंडेड फर्टिलायझर डोस असतो त्यानुसारच आपल्याला पिकांना खतांची मात्रा देऊन टाकायची. त्यामध्ये स्पेशली आपण एन पी के खतं देत असतो. एन पी केचे खतं देत असताना आपण phosporous आणि पोटॅश हे जे काही दोन अन्नद्रव्य आहेत तर या दोन्ही अन्नद्रव्याची जी काही खतांची मात्रा असते तर ती आपण पेरणीच्याच वेळी देऊन टाकणं गरजेचे असते. कारण की phosporous आणि पोटॅश हे दोन्ही जे काही अन्नद्रव्य आहेत तर हे अन्नद्रव्य आपल्याला पेरणीच्याच वेळी देऊन टाकावे, कारण की ते पिकाला नंतरमध्ये लवकर उपलब्ध होत नाही लक्षणं दिसल्याच्या नंतरमध्ये. राहिला विषय नायट्रोजनचा. nitrogen आपण पिकाला स्प्लिट करून जरी दिला डोसेस करून तरी काही हरकत नाही. आणि एवढंही सगळं करून जर आपल्या पिकामध्ये या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं जर दिसून आली तर आपण काय करावं. तर शेतकरी बंधूंनो, जर आपल्या पिकामध्ये nitrogen या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं जर दिसून आली तर आपण त्यासाठी नॅनो युरियाचा फवारा करू शकतो किंवा मग जो काय आपला ग्रॅन्युअल युरिया असतो त्याचा आपण टू पर्सेंटचा घोळ करून तो सुद्धा आपण त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण फवारा त्याचा सुद्धा करू शकतो. त्यानंतर म्हणजे फॉस्फरसची जर कमतरता दिसून आली त्यासाठी आपण नॅनो डी ए पीचा फवारा करू शकतो किंवा मग आपल्याला वॉटर सोल्युबल सुद्धा डी ए पी अवेलेबल आहे त्याचा सुद्धा आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर मध्ये राहिला विषय पोटॅशचा, तर पोटॅशची कमतरता भरून काढण्यासाठी आपण सल्फेट ऑफ पोटॅश किंवा मग म्युरेट ऑफ पोटॅश याचा आपण सुद्धा फवारा करू शकतो. I hope ही सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ही माहिती समजून मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि शेतकरी बंधूंनो, ही सिरीज चालू करण्यापाठीमागचा फक्त उद्देश हाच आहे की आपण आपल्या पिकाचा डॉक्टर स्वतः बना. चला भेटूया पुढच्या भागात. जय जवान जय kisaan.